नांदेडमध्ये मुसळधार पाऊस सुरूच, शेतजमीन खरडून गेली, खरीप पिकाचे नुकसान. नांदेड जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. नदी नाल्यांना पूर आलाय. गेल्या 2 दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू असल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे जनावरांचा मृत्यू झाला तर अनेक घरांची पडझड झाली आहे. किनवट माहूर तालुक्यात सर्वाधिक पावसाचा फटका बसलाय. शेतजमीन खरडून गेल्याने खरीप हंगामातील पिके उद्ध्वस्त झाली आहेत.
मनुखाबाई दादाराव शिंदे, माझा सर्वे नंबर 17 इथे या पुलाच्या बाजूला आहे. पाणी तरी आमच्या ऊसामध्ये चाललेलं आहे, पुन्हा सोयाबीनमध्ये सगळं चाललेलं आहे. तरी मेहरबान साहेबांनी विनंती करून सांगतो आम्ही की आमच्यासाठी हे जसं पुलाचं पहिलं होतं तसंच आमचं करून देणे एवढीच विनंती करतो आम्ही, दुसरं काय म्हणत नाही. फुलसांगी अर्धा फुलसांगी ते अर्धापूर रोड महामार्ग चाललेला आहे. तेथील पहिले 2 पुलं होते, तर त्यात एकच बांधलेला आहे आता, त्याच्यामुळं आमच्या पाणी वावरात चालेल. विनंती विशेष एवढंच साहेबाला सांगायचं की आमच्या गरिबावर अन्याय करू नका.
हे फुल कॅन्सल केला इंजिनियरनं आणि हे आमच्या शेतीचं सगळं नुकसान झालं. हे काय करायचं ते डिपार्टमेंटनं आता ठरवा. प्रशासनानं आम्ही कागदपत्र केले, सगळं केले, डिपार्टमेंटनं काही सुद्धा करू शकले नाहीत.